नमस्कार. आज भव्य दिवस ओपनच मैदान पार पडत आहे मोरया केसरी, मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदानातील मित्रांनो सेमी क्रमांक सहा सुटला. सेमी क्रमांक सहामध्ये पळत होता मेगा शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जासोबत आपल्याला मित्रांनो एक नवीन चेहरा पाहताना दिसला, बैजा, बैजा फायजी. आणि याच सेमीमध्ये तास क्रमांक आठवरून पळत होती कारुण स्पीड चिक्या आणि गोड सर्जाची गाडी. तर मित्रांनो, नक्की बाजी कोणी मारली? मित्रांनो, या सेमीमध्ये बाजी कोणी मारली, सर्जाने की घोटच्या सर्जाने, चिक्याने की बैजाने? तर मित्रांनो, या सेमी क्रमांक सहाचा निकाल, निकाल, निकाल आणि निकाल. तास क्रमांक आठ वरून धावत असलेली गाडी म्हणजेच सर्जा, घोटचा सर्जा आणि चिक्याची गाडी. या गाडी मित्रांनो सुट्टा निकाल घेतला आहे आणि सेमी फायनलसाठी पात्र. नक्कीच मित्रांनो, जेव्हा शेवट वेगा शेवट सर्जा आणि फायजीची गटाला गाडी सुटली होती तेव्हा चर्चा चालू होती की आज पायरा चुकला. खरंच पायरा चुकला आहे का? तर मित्रांनो, फायजी हा एक मुंबईचा टॉपचा नंदी आहे. नक्कीच कोणत्याही गाडीला नंदीला नावं ठेवू नका. सर्जा पुढील मैदान कमबॅक करेल. फायजी आणि सर्जाला पुढील मैदानासाठी खूप सारे शुभेच्छा. तर सर्जा आणि चिक्याला फायनलसाठी खूप सारे शुभेच्छा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.